हाय नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो आपण अं, योगिता तायपासनं तिथून हल्ल्यापासनं तर तुमच्या राजभाऊच्या पायाला पाय नाही मित्रांनो. काय सांगायचं तुम्हाला, घरी आलो, घरी आल्यानंतर गाडी त्या घराचं कुलूप चावी राहिली पूनम ताईच्या इकडं नगरला. नगरला राहिल्यानंतर आता नगरला जाऊन चावी आणणं आपल्याला परवडेल का भावा बहिणींनो? त्यामुळं कुलूप तोडायला मस आणली बारकी खुटी, खुटीनं पण तो मला सांगतो कुलूप तुटाना. मोठी खुटी आणली त्याने पण कडी कोयंडा समजा वाकडा झाला पण कुलूप काय तुटाना. परत एकसा पट्टीनं त्याला नेमकं कापलं आणि एकसा पट्टीनं कापून मग परत त्याला खुटीनं तोडलं तर कडी कोयंडा पक्काच बाद झाला मित्रांनो, चिंबला चांबला समजा.
तरी माझ्यामुळं वाचला म्हणायचं थोडा.
काय मी तर म्हणलं आता काय खरं नाही गाड्या. कुलूप जे होतं मित्रांनो ते मोठं कुलूप होतं आणि त्याला दोन्ही कुंड असे पॅक व्हायचं ते. परत त्याला घरी पाणी भरलं, पाणी वाहिलं. पाणी वाहिल्यानंतर परत त्याला मित्रांनो काय केलं, पाणी पियला नव्हतं, मग आठ दिवसाचं पाणी पिता का, मग परत त्याला जाऊन फिल्टरचं पाणी आणलं एक जी आर भरून, दमच नाही. आणि परत त्याला इकडं हो का इंदापूरला हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे पिंकीचं चेकअप करायला, कारण की केली सोनोग्राफी ही केली मस्त मध्ये सोनोग्राफी, सातव्यातली सोनोग्राफी.
हॉस्पिटलमध्ये आलो भाऊ. काय
तर कसं आहे डॉक्टर म्हणलं व्यवस्थित आहे, कारण की एवढा प्रवास झाला तरी मित्रांनो पाणी व्यवस्थित आहे म्हणल्यानंतर बघा आपल्या मागं श्री स्वामी समर्थांचीच कृपा आहे म्हणायचं.
स्वामी समर्थाची पाठीशी ताकद आहे भावा बहिणींना, आपल्याला काय होत नाही.
हा
मायरूच्या टायमिंगला पण भावा बहिणी कुठली सुद्धा चिंता काहीच केलेली नव्हती.
होय की मग. आणि कसं आहे ते भगवंताला पण माहित आहे,
चांगला विचार करा, चांगलं होतं भावा बहिणी.
त्या भगवंताला पण माहित आहे की राजूभाऊच्या खिशात किती आहेत आणि किती नाही. त्याच्यामुळं माझ्यावर काय वेळ ती कधीच येऊन द्या ना भावा बहिणीनो. जे आपली सेवा जी मी करतोय ना तेव्हापासून तर माझं ठीकठाक मध्येच आहे. म्हणजे किती जरी मी अडचणीत असलो तरी मला तुम्हाला सांगतो मित्रांनो असं नर्वस करत नाही माझा भगवंत. ही लय मोठी कृपा आहे.
मायरूच्या वेळेस बी भावा बहिणीनं असा कुठला बी त्रास नाही झाला. त्यावेळेस बी असाच प्रवास केला, हे केला, पण कुठला त्रास नाही झाला भावा बहिणी.
तर कोण आपली गाडी लावलेली आहे तिथं,
गाडी लावलेली आहे
आता तिच्यात पेट्रोल टाकावं लागेल, कारण की तिच्यात पण तिचा पण इतका भरपूर प्रवास झालाय, काय तिला तरी म्हणायचं मित्रांनो. तिचा टायर तर इतका मागला खराब आहे तरी पण तुम्हाला सांगतो फोन येतोय बरं का एक भावा बहिणीनं मला
कामावरनं.
कामावरनं फोन येतोय. उद्याच्याला गुटीचं पण काम आहे आणि राहिला विषय आपल्याला जे आहे आता उद्याच्याला बघू म्हणलं आज पिंकीचा दवाखाना हे करून
थांब ना.
दवाखाना हे म्हणलं करून आपल्याला परतच्याला राहत्या कामावर जायचंय. मला जाणार आहे टोमॅटो बांधायला, लांब जायचंय मित्रांनो, त्यामुळं काय शे दीडशे किलोमीटर लांब गेलं. शे दीडशे किलोमीटर मित्रांनो येऊन जाऊन काम करायचं म्हणजे एवढं पण सोपं नाही मोटरसायकलवर.
त्याच्यामुळं कसं आहे,
काय येड्यावानी करते हिला इथं सोडून जाऊ.
थांबकी मायरू जरा दोन मिनिटं.
मला बाहुली घ्या की मग.
हो बाहुली घ्यायची समज करा, शांत बस, नाहीतर हिथंच सोडून जाईन. ते आकूच्या इथं पण नाटक करते मित्रांनो. मायरूला काय कळनाच अजून. मायरू म्हणते लय मी बारीक राहिली बरं का. मायरू मोठी झाली का नाही सांगा बरं भावा बहिणींनो, तिला थोडंसं समजून सांगत जा मायरूला पण. आपल्या मायरू जरा येड्यावाने करायला लागली, मग मायरू सैराट व्हायला लागल्यावर मायरूला परत त्याला टोपं टाकावं लागते, मार मिळन मार. टिपाटभर पाणी भरलं मित्रांनो, तसली मोठी डर मग गाडीला बांधून तुम्हाला सांगतो आणलं पाणी भरलं, समज घरदार झाडून लोटून काढून जिथल्या तिथं समज करावं लागतंय की. कारण की कसं आहे, आपलं घरदार स्वच्छ असलं तर मित्रांनो जरा बरं परिसर हे स्वच्छ असला तर भारी वाटतं समज, नाहीतर काय खरं आहे मग. ती म्हणते की घरच्या अंगण काळा धावतं ती पण तुम्हाला घरी गेल्यानंतर जर लवकर आम्ही गेलो सात वाजता हॉस्पिटल बंद होतं, साडेसहा वाजलेले आहे ते आता, उचलू तरी लवकर इथं
घरचं काम केलं भावा बहिणीनो, आल्या आल्या धारा घरातली घाण काढली झाडून.
फास्ट आणली गाडी तरी
येताना तुम्हाला सांगते घरा दारातली घरी आल्यानंतर घाण काढली, ह्यांनी पाणी वाहिलं, पाण्याचा तर टिपका नव्हता. परत बाहेरचे कपडे धुवून टाकलेले ते झटकून झाडून घरात नेऊन ठेवली कपाटात. आल्यापासून घर हाताला हात नाही. आणि आता घरदार आपलं म्हणल्यानंतर भावा बहिणीनो घाण आपल्याला घरात दारात बघू वाटते का सांग.
होय की मग.
केलं आल्यापासून काय मग तसंच म्हणलं आज तारीख काल तारीख होती आपल्याला दवाखान्याची, मग आज आलो दवाखान्यात. आता ह्याच महिन्यात आणखी सत्तावीस तारखेला बोलावले भावा बहिणी दवाखान्यात.
ए आता गाडी पडल. कसं आहे मित्रांनो, चेकिंग करते डॉक्टर, म्हणजे त्यांच्या सल्ल्याने झालेलं बरं असतं या.
हम्म
सत्तावीस तारखेला परत बोलावलेला आहे.
पण मी तर विचार करते भावा बहिणीनो किती प्रवास झालाय व माझा, तरी पण काय थकवा म्हणजे आता थोडं पण काय प्रॉब्लेम दावला नाही.
भगवंताची कृपा माग पाठीमाग असल्यावर भाऊ बहिणीनं कुठलीच अडचण नाही. तरी चौघ जण आम्ही गाडीवर बसून आलो होतो, तरी भगवंताने कसं आहे आपल्याला खुशच ठेवलेला आहे.
खुश म्हणजे कधी मायरूच्या टायमिंगला पण भावा बहिणींनो असंच कधी असे कुठलीच अडचण येऊ दिली नव्हती. असंच सातव्या म्हणजे सहाव्या सातव्या महिन्यात गेलो होतो पूनम ताईकडे, त्यावेळेस बी प्रवास झाला भरपूर. येणं तिथून माघारी आल्यावर तिकडं माझ्या वडिलांच्या इकडं तिकडं त्यावेळेस चार चाकी होती, पण आपण टू व्हीलरवरच गेलो होतो पूनम ताईकडे पहिल्याच वेळेस.
आता भगवंताने आपल्यापाशी नाही चार चाकी ठेवली, पण नशिबात असले तर शंभर टक्के तुमचा राजूभाऊ उभा करणार, ते पण कष्टात जोरावर. भगवंताने जर मला तशी ताकद जर दिली ना तर शंभर टक्के आपण सुद्धा फोर व्हीलर जशा आपली पहिल्या दोन होत्या गेल्या तशी आपण परत पण लय जरी मोठ्या पैशाचे नाही घेणं झालं तर आपले छोट्या पैशाचे तरी भाऊ बहिणीनं घेऊच की आपण.
मग काय तर
हा एक वर्ष जाऊ द्या, दोन वर्ष जाऊ द्या, चार वर्ष जाऊ द्या, मिळा मिळणारी गोष्ट मिळणारच की.
आता जी नशिबात आहे ती होतं भावा बहिणीनो, नशिबाच्या पुढं कोण कधीच जात नाही. तरी तुम्हाला सांगते, योगिता ताई तुम्हाला आजारी होत्या, म्हणजे त्यांचा पाय दुखत होता, त्यांना म्हणलं होतं चार वाजता जावा दवाखान्यात.
आता
वाईट वाटत होतं रस्त्याने, ही सगळी मायरू रडत होती येताना.
मस्त वाईट वाटत होतं मित्रांनो, मस्त डोळ्यात पाणी येत होतं, मनाने डोळ्यातनं पाणी गळत होतं. पण माझी पण भाऊ बहिणीनं मजबुरी आहे. आता तुम्हाला सांगतो, पूनम ताईच्या हे कुंड झालं, दाजींचं तिथं थोडंसं त्यांना चालू झोपे म्हणजे त्यांचं रांकीला लावलं. त्यानंतर योगिता ताईला पण म्हणलं हो का आता हिचा पण दवाखाना आहे. आता मी तरी एकटा भाऊ बहिणीनं पळणार तरी किती पळणार आहे सांगा मला तुम्ही.
त्याच्यावर परत पूनम ताईचा समजावून सांगायला असा व्हिडिओ आला होता, भावा बहिणीनो रडू नका म्हणून. पण काय करायचं भावा बहिणीनो, जी दुःख आपल्या डोळ्यासमोर होतंय त्यासाठी रडता येत, रडायला आपोआपच येत, रडायला ये म्हणायला येत नाही.
रडायला पण येतं. आणि मायरू पण आपली जी आहे का नाही, मायरू रडायला लागली.
जीव लागलेला आणि मायरूने सगळ्याला रडवलं होय.
हो.
तरी भावा बहिणीने योगिताताईची काळजी वाटत होती. सगळ्या रस्त्याने आले आल्या त्यांनी फोन केला पोचला की नाही म्हणून. त्यावेळेस आम्ही घरीच नुकतंच पोचलो होतो आणि ही कुलूप तोडत होतो, त्यावेळेस फोन आला होता. आलो म्हणलं व्यवस्थित घरी, तुम्ही बी तुमची काळजी घ्या म्हणलं, खात जावा टायमिंग वर, ही करत जावा. तसं भावा बहिणीनं हो का
आता तिचा पण चेहरा मेंदुळा पडला होता मायरोसाठी. मायरोचा आणि तिचा जीव लय आहे एकामेकीवर.
किती केलं तर
मायरो तर गाडी येताना सुद्धा रडत होते, काय सांगायचं आता मग.
फुसफुस फुसफुस तिचं चालूच होतं.
हो.
आता काय करायचं भावा बहिणी, जीव लागलेला असतो या, म्हणजे असं सहजासहजी तर ही होत नाही होत.
तर हो का हे आपण जी स्टेटमेंट घेतलेला आहे, तर हो का हे हॉस्पिटल आहे.
खबाले खाजगी डॉक्टर, खाजगी खबाले विश्व विश्वनाथ काय शिवदीप शिवदीप खबाले डॉक्टर लय भारी भावा बहिणीनो, इंदापुरातला दवाखाना आहे.
का पाहिले का? हा, शिवदीप नर्सिंग होम. मॅडम पण डॉक्टर पण लय भारी आहे, ती समजून सांगतात. त्यांनी लगेच चेक केलं की त्यांनी सांगितलं व्यवस्थित आहे सर्व, काय सुद्धा अडचण नाही, पाणी बिणी भरपूर आहे, गोळ्या हे वेळच्या वेळी घ्या.
पावडर परत प्रोटीनची पावडर हे सगळं लिहून दिले भावा बहिणीनं.
हा, ते पावडर परत त्याला पावडर होती शिल्लक म्हणल्यानंतर पावडर काय घेतली नाही, कारण की कसं आहे गोळी पण एक एक स्वस्त नाही भावा बहिणींनो, असं आहे.
वीस वीस रुपयाला गुळे
हा, तरी पण आपण निम्या अर्ध्या गोळ्या घेतलेल्या आहेत त्या, जाऊ द्या म्हणलं आपल्यापाशी ज्या वेळेस येत्याल त्यावेळेस अजून ज्यादा घेऊ. तर डॉक्टर पण तसं समजून घेतात. म्हणलं डॉक्टरला की कामाला मी जाणार आहे म्हणलं, परत त्याला मग सत्तावीस तारखेला म्हणलं, तर ते काय म्हणलं काय सुद्धा अडचण नाही, या तुम्ही आलं तरी जमताय म्हणलं.
आलं तरी जमताय.
म्हणजे कसं आहे, कुठं ना नाही कुठनं आपलं स्वामी आपलं रूपात येऊन आपल्याला म्हणजे सल्ला देऊन जातात म्हणायचं.
हम्म
म्हणजे कुठं तरी आपण सेवा केली तर ते म्हणतात की सेवा केला तर मेवा मिळतो. तसंच मित्रांनो हे काहीतरी आपलं म्हणजे मी सुद्धा किती बिघडलेलो होतो तुम्हाला तर माहितीच आहे की, मला तर माणूस कळत होतं का कोणच कळत होतं का, आणलं का नाही जाग्यावर?
आणलं ना जाग्यावर मी भावा बहिणीनं, आणलं ना जाग्यावर मी परत मी.
होय की मग
भावा बहिणीनो, या दुनियात राहायचं म्हणल्यावर येडं होऊन नाही शान होऊनच जगावं लागतंय. येड्या येडं व्हायचं म्हणल्यावर लय येड लावते ती. शान होऊन जगलं ना, शानपणा आपण स्वतः शिकलो ना तर सोबत समोरच्याला बी शानपणा शिकवता येतो. या येड्याची दुनिया नाही.
कसं करतंय माणूस बी काय करतंय, जरा येड्यात लय जमा करतंय. म्हणजे आपण किती जरी खरं बोललो, सत्य बोललो, तरी माणूस काय करतंय, आपलं खऱ्याचं खोटं आणि लबाडाचं तोंड मोठं. हे असं चाललंय ह्या दुनियात. कारण की प्रत्येकाची परीक्षा घेतलेली आहे म्या भावा बहिणींनो. जे आपलं आपलं जवळचं जवळचं म्हणतं ना, ते तर भारीच आहे बघा, समजा काम ओके मध्येच. त्याच्यामुळं आपलं आपणच सुधरून राहिल्यावर कोणाचं बोलून पण घेता येत नाही. आणि कसं आहे, जे आपल्याला म्हणजे आपल्याच्याने जेवढं होईल तेवढं आपण करत राहायचं आणि खुश राहायचं. चटणी भाकर असाना कसं का असाना, आजचं उद्या मिळेल पण सुखी असन. चार शब्द कोणाचं ऐकून घ्यावं लागणार नाही तर कोणाचं बोलून घ्यावं लागणार नाही तर. कारण की ज्या वेळेस आपण हात हातपाय हलवून आपल्या परपंचासाठी, त्यावेळेस आपल्या घरचे बी पोटभर खातेले, आपण बी पोटभर खाऊ. जरी तुम्हाला सांगतो एक झाली भाकर तरी त्यातले आपले अर्धे अर्धे तरी सुखाने खाऊ. पण देव तर काय आपल्याला उपाशी मरून देत नाही. जिथं कष्ट करल त्या कष्टाला समजायला यश असतं मित्रांनो. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. या तर सर्वांनी काळजी. Bye bye.
Bye bye भाऊ बहिणी.